सीटीईटी परीक्षा केंद्राप्रकरणी सोलापुरातील परीक्षार्थी नाराज, संतप्त आणि संभ्रमावस्थेत. येत्या 8 फेब्रुवारीला केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सीटीईटी पार पडणार आहे. या संदर्भात सीटीईटीच्या अधिकृत वेबसाईटवर आज सर्व परीक्षार्थींचं केंद्रस्थान डिक्लेअर करण्यात आलं आहे. या डिक्लेरेशन फॉर्ममध्ये परीक्षा दिनांक देखील बदलण्यात आली असून शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी परीक्षा दिनांक असल्याचं नमूद करण्यात आलंय. त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये संभ्रम वाढला आहे. सोलापुरातील बहुतांश परीक्षार्थींना मुंबई हे परीक्षा केंद्र म्हणून मिळालेलं आहे. या परीक्षार्थींच्या माहितीद्वारे ज्या परीक्षार्थींनी पेपर 1 अथवा पेपर 2 यापैकी एखादा पेपर निवडलाय अशा परीक्षार्थींचं केंद्र मुंबई इथं आल्याचं समजतं. तर ज्या परीक्षार्थींनी दोन्ही पेपर निवडले त्यांचं परीक्षा केंद्र सोलापुरातच असल्याचं कळतंय. तसंच महिला परीक्षार्थ्यांना केंद्र Solapur आल्याचं दिसून आलंय. जेव्हा सोलापूरमध्ये केंद्र आहे तेव्हा पेपर 1 किंवा 2 साठी मुंबई केंद्र का, असा संतप्त सवाल मुंबई केंद्र आलेल्या परीक्षार्थींनी उपस्थित केलाय. मुळातच बेरोजगार असणाऱ्या उमेदवारांना मुंबईसाठी जाण्या येण्यात किमान 5,000च्या वर खर्च अपेक्षित आहे. या आर्थिक नुकसानीमुळे काही उमेदवारांनी परीक्षा न देण्याचा निर्णय घेतलाय.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.